हॅलो.
ते
नमस्ते.
माझं कॉल गेले की तुमचं मिस होतं, तुमचं आलं की माझं मिस होतंय.
हं, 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 हं.
काय म्हणता सर, झालं ओके? तुम्हाला पाठवलं की.
हं, हं, हं. झालं ना, दिलं ना त्याने तुमचं काम करून?
दिलं दिलं दिलं.
अच्छा, मग काय काय बोलले?
काय नाही, बघ बाबा तुझा रुपया नको मला, कुणाला सांगू नको. तू त्यांना सांगितला, ह्यांना सांगितला, मला लय ताणले म्हणला त्या साहेबांनी.
<chuckles> मग तुम्हाला बोललो ना, आपलं कॉल गेल्या गेल्या काम होणार.
हा.
कोण तहसीलदार होता ना तो?
हा?
तहसीलदार होता ना? कोण होता तो?
तहसीलदार कुठलं, ते तलाट्याच्या हाताखाललं पोरगा हो ते, त्यांना मुद्दाम नाटकं करायला, गावातलाच आहे.
हां. अच्छा. मग बघा बरं, तुम्ही अगोदरच आमच्यासोबत कॉन्टॅक्ट केला असतं तर तुमचं काम मी एका कॉलवरती करून दिलं असतं.
अहो लय फोन केले सर, ते सरांचा फोनच लागत नव्हता, त्याच्यात तुमचा नंबर होता म्हणून तुम्हाला लावला मी, तुम्ही कॉन्टॅक्ट केला.
अच्छा. <chuckles> केले ना?
हा. का हा, तुम्हाला पाठवतो की व्हॉट्सअप सर.
हो, हो, हो. तुमच्यासोबत बोलणंच नाही झालं. बरं, काकांचं किसान योजना चालू झाली की नाही झाले?
चालू आता होईल ना होईल तर आता ते कृषी अधिकाऱ्याचे सही करून तर ऑफिसला तर दिलं, आता त्यांनी वर पाठवतील सगळे, ते प्रोसेस करतील त्यांचा, मग तेव्हा ते काय चालू व्हायचं ते.
हां, हां, हां. पण तुमचं जे अडकलेलं काम ते पूर्ण झालं ना?
हे अडकलेलं झालं पूर्ण हो.
हं, हं. पैसे वगैरे काय मागितले नाही ना?
हा. मागितलं नाही परे, तरी पण मी म्हणलं आईला आपल्यासाठी आता केलं म्हणलं एवढं, येताना मग 200 रुपये द्यायला तो नकोच म्हणत होता.
<chuckles>
<laughs> पण मी म्हणलं जाऊ दे बाबा, तुला बी इथून तिथून यावं लागतंय जावं लागतंय, जाऊ दे म्हणलं 200 रुपये, मग घेतला 200. <laughs> हा.
हं. नाही, आता तो पण कधी जर तुम्ही गेले ना, तुमच्यासोबत कुठली गोष्ट करायची बोलले तर 10 वेळेस विचार करून बोलेल तो तुम्हाला.
हो हो. आता त्यानं आता ते काच बोलत नाही, आता परत फोन बिन करू नको म्हणला, मला लय हे केले बाबा त्या साहेबांनी म्हणला.
<chuckles>
<laughs> झालं सर, काम काम झालं बरं का.
हं, हं. चालेल, चालेल. आणखी कुठे काही अडचण आल्यास बिनधास्त कॉल करा.
हा.
हं.
हो सर, हो हो हो.
हं, हं. चालेल, चालेल.
ठीक आहे.
हं.
हो, कुठं असता सर आता तुम्ही?
मी ठाणे जिल्ह्यामधून बोलतोय.
हो का? तुमच्याकडनं होते काम, मग कशाला त्यांना तर टेन्शन द्यायचं आहे का नाही?
हं, हं. आता टोटली म्हणजे भाऊंचा जर कॉल लागला नाही ना, तर मला कॉल येत असतात.
हां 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 हां.
असा विषय असतो. म्हणून तुम्हाला बोललो नंबर द्या त्या साहेबांचा, बघतोय मी कसं काम करत नाही.
हो. हां हां, thank you sir, thank you.
<chuckles>
<laughs> हो. ठीक आहे सर.
मग दुसरं काय बोलले नाही ना?
नाही नाही नाही, अजिबात काय नाही.
असे काय बोलले नाही ना, तुमचा कॉन्टॅक्ट कसा काय वगैरे?
हे तसं काय बोललं नाही त्यानं, कसं काय तेच कायच बोललं नाही. मी म्हणलो माझ्याकडे मोबाईलवर सगळे कॉन्टॅक्ट आहेत म्हणलो, तहसीलदार हे ते <laughs> सगळे जे आहे ते म्हणलो, तू अजून काय समजू नको मला.
हं.
<laughs> आम्हाला कसं जाता येतं येत नाही गावाकडे, आम्ही राहतो सोलापूरला सर.
तसेच. अच्छा.
परिस्थिती लय बेकार आमची. मुलगा कोरोनामध्ये वारला 35 वर्षाचा. दोन मुलं आहेत ती लहान त्याचे.
आता त्यांना पण जर समजलं असतं की आता तुमची वय 65 वर्ष आहे ना, मग त्यांना काय समजलं नाही काय बाबा वृद्ध माणूस आहे, त्यांना मदत करावी, पैशाची मागणी केली, मग हे कुणाला पण खटकेल ना.
हा ना ते. हा, मग त्याच्यामुळेच खटकलं ना मला. नाहीतर पहिलं का नव्हतं सगळं 700 रुपये दिलो. परत जाऊ दे म्हणलं, हाय गावातलं करून घेईल. पण परत सगळं ओके झालं कागदपत्र, परत म्हणतोय मग ते साहेबाला ते द्यावं लागतं, त्याच्याशिवाय फॉर्म ते सही करत नाही म्हणलं.
अच्छा. <chuckles>
हां
हं. मग माझा कॉल गेल्या गेल्या मग कसं काय बरं पूर्ण फीज वगैरे माफ झाली?
हां
<chuckles>
हां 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 हां.
हं. चालतंय चालतंय हां.
लगेच. हो.
चालेल चालेल.
ठीक आहे sir, thank you.
Okay.
<chuckles>